Come back to my blog. कसे आहेत मित्रांनो? असं चांगले. चला मित्रांनो, आता चाललो आपण टेकडाव नाही का डॉलरला कलर द्यायला. आज पेंट मशीन आणले नाही का, त्यासाठी चाललो आपण वरती कलर द्यायला. माझ्या सोबत चाललो नाही का वरती, जाऊ मस्त पैकी. चला येऊ, चाललोय वर. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला ते मित्रांनो, भारी नाही का, गरमी नाही. संध्याकाळ दुपारी त्याचं बघू पवायला जायचं का नाही, प्लॅनिंग बघू काय होतं पोरांचा. नाही तर दुपारी पवायला जाऊशी वाटतंय नाही का, लय दिवस झालं. तर जाऊ मस्तपैकी वरती. चला मित्रांनो, आम्ही इथं कलर द्यायला आलोय आणि इथं कोणच नाही नाही का, कुठे गेलेत काय माहिती सगळे. आता आम्ही कलर द्यायला आलो, पण इथं कलर द्यायला कोणच नाही. नव्याने देऊया कलर. मारतोय आम्ही मशनीने नाही का, आधी मारलाय साधा मारलाय, आता मशनीने मारायचा आहे. आधी हाताने मारलाय, लय झालाय नाही का. हे बघा इकडं आपले ढोल पक्के धूळ खात राहिल्यात. आता प्रॉपर कलर दिला की होईना एकदम. थांबा, शिवजयंतीसाठी होईल. बघा मित्रांनो कसे कलर चाललेत आपले. दादा कलरिंग झालाय मस्तपैकी. एक पिंप झाले नाही का आपले कलर करून बघा. आणि आपण ह्या पट्टीला मधलं आणि वेगळं नाही का ब्लॅक कलर मारणार आहे, ते पण दाखवतो तुम्हाला नाही का कसा विषय. दादा मास्क घालतो आता नाही का, डोळे मोरं.
हाय गाईज, गाईज हाय. आमच्या मंडळाच्या पिंपांच्या कलरचं काम चालू आहे, खूप जोरदार चालू आहे. आता चांगला बसतोय ना दादा? आता बघ कसा बसतोय.
आता कलर पण मला काय जमलं नाही. दाद्याला आणि पप्पा दादाला बरोबर येतोय. आता भावड्या बघू कसा मारतोय. भावड्याला पण भावड्याला पण मारायला लावू आपण.
डायरेक्ट मारला असता ना रेड ऑक्साईडच्या ऐवजी.
बा बावड्या बघू कसा मारतोय नाही का.
रेड ऑक्साईड नाही, ब्रशने बघ आपण कलर मारलाय त्याच्याऐवजी लय भारी.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो आता आम्ही नाही का ब्लॅक पट्टी मारणार आहे याला. हा का इथं आणि इथं मारणार आहे. आता या बारक्या ब्रशने नाही का दोन दोन रुषा काम करतो. आता ब्लॅक पट्टी मारतो, ते पण दाखवतो तुम्हाला. चला तर मित्रांनो आता बॉर्डर मारतोय काळी नाही का, तर बघा तुम्ही.
रुपया बघून घे कशी मारतोय. आलं का?
हम्म
आ- आडवं करूच नका परत, उभाच मारा.
हा बघा मित्रांनो असे कलर मारतोय आम्ही पिंपनला. येऊ
केलं नाही.
मित्रांनो आता ब्लॅक कलर मारतो नाही का बॉर्डर.
मित्रांनो, बघा कसं पिंपलला ब्लॅक कलर मारल्यात, एवढं छान दिसतंय का नाही? अशा पिंपलला कलर मारायचं होतं, पण मध्ये मध्ये डाग उडलेत नाही का, मग ते आपण करूया नीट नाही का, भगवा कलर मारून पण छान कलर बसताय.
आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबायला नका विसरू. येतो नवीन व्हिडिओ घेऊन. Bye bye. तर मित्रांनो, उद्यापासून ब्लॉग चांगले येणार आहेत, तर बघा विसरू नका. Bye bye.